आणि बापाला पोरगी म्हणते, बाबा डोळ्याचं पाणी पुसा बाबा. बाळा नाही पाठवत ना मला, तुला पाठवत नाही ना म्हणून दाटून येतो कंठ, येतं डोळ्यात पाणी. बाबा माझ्या दारात येऊन तुम्ही रडता ना बाबा, हे तुम्हाला शोभत नाही बाबा. अगं मी बाप आहे तुझा, तू नाही म्हणल्यावर माझ्या डोळ्यात पाणी आहे ना, साहजिक आहे. बाबा माझ्या दारात येऊन तुम्ही रडताना बाबा, याला मी जबाबदार नाही, याला तुम्ही जबाबदार आहात. का ग बाई, माझे चुकलं का काही? तू माझा मला रडत असताना मला जबाबदार का म्हणते? बाबा तुम्ही रडण्याला जबाबदार कारण तुम्ही का? तर एवढ्या सुंदर शरीरामध्ये बाबा तुम्ही जर माझं लग्न काम नावाच्या नवऱ्याशी करून दिलं नसतं तर मला या शरीरातून तुम्हाला बाजूला काढायची वेळच आली नसती का?
बाबा बाबा डोळ्यातलं पाणी पुसा. का एवढ्या शरीरात काम तयार झाला की याच्यातला देव बाजूला. कामेने चित्त, कामाने चित्त.